नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आळूवडी बनवणार आहे, पण भरपूर लेअरवाली अशी आळूवडी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं बघा, हे 9 ते 10 आळूची पाने घेतलीत, काळी आळूची पाने इथे ही धुवून ठेवलेली आहेत. मी इथं सध्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतले. त्यासाठी इथं वाटण लागणार आहे. तर इथं बघा, 7 ते 8 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतल्यात, लसूण पाकळ्या घेतल्यात 5 ते 6 आपण मोठ्या मोठ्या, एक मूठभर आपण इथं कोथिंबीर वापरणार आहे. जिरं 1 चमचा घेतलाय, 2 चमचे पांढरे तीळ घेतले, चवीनुसार मीठ लागेल, थोडे मसाले लागणार आहेत, आपण ते पण घेऊया इथं. तर इथं बघा, लाल मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, पाव चमचा इथं आपण हळद, पाव चमचा इथं हिंग घेतलाय. त्यानंतर बेसन लागेल आपल्याला, ते आपण इथं घेतलेले. साधारण इथं मी 200 ग्राम बेसन घेतलेले. आणि इथं चिंच गुळ आहे तो मी भिजवून ठेवलेला आहे. त्यानंतर तेल लागेल, थोडंसं पाणी लागेल. तर इथं बघू शकता तुम्ही, साहित्य सगळं सांगून झालंय आपलं. आता खलबत्ता घेतलाय. आज आपण खलबत्त्यामध्ये कुटून त्यानंतर वडीची मिरची तयार करणार आहे. तर इथं आपण मिरच्या टाकून घेतल्यात, लसूण पाकळ्या, कोथिंबीर, 1 चमचा जिरं आणि त्यावर आपण 1 चमचा मीठ टाकणार आहे की जे जे करून आपलं हे मिरची ती छान अशी कुटली जाईल. मिठामुळे एकदम सहजरित्या छान असं हे खलबत्त्यात बारीक होतं, त्यामुळं खलबत्त्यात कुटताना नेहमी मीठ थोडं टाकायचं. तर इथं बघू शकता, मिरची आपली छान अशी कुटून झालेली आहे. किंवा तुमच्याकडे पाटा असेल तर त्याच्यावर तुम्ही वाटा, वडीला छान अशी वेगळी टेस्ट येते. त्यानंतर इथं बघा पोळपाट घेतलेला आहे. तर पोळपाटावर आपण पानं टाकून घेऊया. तर पालथी आपण पानं टाकलेली आहेत आणि लाटण्याच्या साहाय्याने ह्याच्या शिरा आहेत सगळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. तर अशा प्रकारे हळूहळू लाटणं फिरून आपण पूर्ण शिरा आहेत त्या अशा दाबून घेऊया. तर दुसरंही पान आपण त्याच पद्धतीने करून दाखवते. अशा प्रकारे आपण ही पाने ती छान अशी मऊसूत करून घेऊया. तर इथं बघू शकता, लाटण्याने ही पानं आपण छान अशी मऊसूत करून घेतलेली आहेत. आता एका नॅपकिनने ही पानं येते मी छान अशी पुसून घेते. तर एक 9 ते 10 पानं मी छान घेतलेली आहेत. त्यानंतर इथं पोळपाट घेतलाय, एक भांड घेतलंय आपण. भांड्यामध्ये आपण पीठ मिक्स करायला घेतोय. तर जेवढी आपण मिरची कुटली होती ती पूर्ण मिरची आपण इथे घेतली आणि मसाले जे घेतले होते ते पूर्ण मसाले ह्यात टाकून घेतलेले आहेत. वडी आपल्याला अशी झणझणीत बनवायची, झणझणीत वडी छान लागते. त्यानंतर इथं चिंच गुळाचं पाणी केलं होतं ते आपण घालून घेतलंय. वरून 2 चमचे आपण इथं पांढरे तीळ आणि मीठ तर आपण पहिल्यांदा जी मिरची कुटली त्यातच आपण मीठ टाकलं होतं.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आता पीठ घालून घेतले. जेवढं पीठ घेतलं होतं आपण 200 ग्राम ते पूर्ण आपल्याला ह्यात घालून घ्यायचे. तर इथं बघू शकता अर्ध पीठ घालून हे पीठ मिक्स केलेलं आहे. तर उरलेलं सगळं पीठ टाकून आपण अशा पद्धतीने घट्टसर असं वड्यांना लावता येईल अशा पद्धतीचं पीठ आपण इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तर पीठ बाजूला ठेवले. आता पान घेतलंय आपण. तर पोळपाटावर इथं आपण आता पानाला पीठ लावून घेणार आहे. तर व्यवस्थित असं जाडसर आपल्याला हे पीठ इथं लावून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने जाडसर आपण हे पिठाचा थर ह्याला लावून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पानाची घडी मारून घ्यायची. आज आपण रोल न करता चौकोनी वडी तयार करायला घेणार आहे. भरपूर लेअर सुटलेली अशी वडी बनवण्याचा प्रयत्न मी आज करते. तर अशा पद्धतीने बघा वडीला छान असं पीठ लावून घ्यायचंय आपल्याला. तर घडी मारून घेतली. आता जिथं घडी मारली तिथं पण आपल्याला पीठ चांगलं लावून घ्यायचंय. आणि त्यानंतर दुसरं पान आपण ह्याच्यावर ठेवून घेतलेले. दुसऱ्या पानाला पण आपल्याला त्याच पद्धतीने पीठ लावून घ्यायचे. भरपूर जाडसर असं पीठ लावून घ्यायचंय आपल्याला. त्या पानाची पण आपल्याला अशी घडी मारून घ्यायची. आणि घडी मारलेल्या ठिकाणी पण आपल्याला पीठ लावून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने बघा आपण ही पीठ लावून घेतोय आणि प्रत्येक पान आपण त्याच पद्धतीने इथे ठेवतोय. आता आपण ज्या पानांना पीठ लावलं होतं तो चौकोन आपण बाजूला उचलून ठेवून एक पान आपण त्याच्या तळाशी घेतोय आणि त्या पानाला आपण छान असं जाडसर पीठ लावून तो चौकोन आपण मधल्यामध्ये इथं उचलून ठेवलेला आहे आणि त्याची आपण इथं आता खालच्या पानाची घडी मारून घेतोय.
काय करते ते, पण करते एवढं खरंय.
बनवतात रोल बनवा.
त्याचा का असा?
आता तुम्हाला चौकोनी नाही बनवता येईल.
तर अशा पद्धतीने आपण ही एक 9 ते 10 पानांचा असा थर लावून घेणार आहे. प्रत्येक पान उलट पालट खालून वरून आपण इथं लावतोय. तर इथं बघू शकता तुम्ही.
आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण असं बंद करून घ्यायचे. बंद केल्यानंतर ह्याला पुन्हा आपण इथं पिठाचा चांगला थर देतोय. तर जेवढं पीठ घेतलंय तेवढं पीठ आपण इथं वापरलेलं आहे. आणि छान असं जाडसर पीठ लावून हा छान असा एक आपण चौकोन तयार केलेला आहे. तर जेवढं पीठ होतं तेवढं आपण इथं पूर्ण लावून घेतलेलं आहे. आता इथं बघा इडलीची चाळण घेतलेली आहे, इडलीच्या कुकर मधली चाळण, त्याला आपण इथं तेल लावून घेऊया. आणि त्याच्यावर हा चौकोन आपण हळूच उचलून ठेवलेला आहे. कुकरमध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी ठेवले आणि त्याच्यामध्ये ही चाळण उचलून ठेवूया. तुम्ही ही वडी कुठल्याही पातेल्यात पण उकडू शकता, पण इथं मी इडलीच्या कुकरमध्ये ठेवली. तर इथं बघा वडी आपली छान उकडली. जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास ही वडी आतपर्यंत छान अशी उकडून घेतलेली आहे. आणि गॅस बंद करून ठेवला होता. तर अर्ध्या पाऊण तासानंतर गॅस बंद करून आपण ही वडी दाखवायला घेतलेली आहे. तर वडी छान अशी थंड झालेली आहे. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली वडी उकडून निघालेली आहे. आता ह्याचे आपण काप करायला घेऊया. तर उभी वडी धरून आपण ह्याचे काप तयार करून घेणार आहे. जशी पानं लावली होती त्याच पद्धतीने उभी वडी धरायची आणि त्याची आपल्याला इथं चौकोन तयार करून घ्यायचे. तर ह्याचे व्यवस्थित असे लेअर सुटले जातील. तर इथं बघू शकता भरपूर असे लेअर आत्ताच सुटलेले आहेत. आणि तुमच्या आवडीच्या प्रमाणे तुमच्या आवडीच्या आकाराचे तुम्ही इथं छान असे चौकोन तयार करून घेऊ शकता. तर इथं बघू शकता मस्त असे सुटसुटीत लेअर आपले सुटलेले आहेत. कढईला लगेच आपण तेल तापायला ठेवलेले. तेल चांगलं आपण कडक तापून घेऊन गॅस थोडासा कमी केलेला आहे. आणि आपण तेलामध्ये हे एक 5 ते 6 फक्त पीस सोडून देणार आहे. जास्त गर्दी करायची नाही, कारण आपले लेअर सुटणार आहेत, त्यामुळं वडी एकदम सुटसुटीत होणार आहे. जास्त गर्दी केली तर तुमचे हे लेअर तुटू शकतात, त्यामुळे एकदम मोकळे ढाकळे आपल्याला वडी तळून घ्यायची. तर इथं बघू शकता आता आपल्या वडीचे छान असे लेअर सुटू लागलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी खारी प्रमाणे आपण ही वडी तयार केलेली आहे. जसे खारीचे लेअर सुटतात त्याच पद्धतीने आपण छान ही वडी तयार केलेली आहे. सगळीकडनं हिला छान अशी तळून घेऊया. एकसारखी हिला आपण झाऱ्याने इकडं तिकडं हलवत राहायचं, म्हणजे आतपर्यंत छान वडी तळली जाते. तर वडी आपली छान तळून झालेली आहे. इथं आता आपण काढायला घेतोय. तर इथं बघू शकता पूर्ण तेल ह्याचं छान नितळून घ्यायचं आणि वडी आपण इथं ताटामध्ये काढून घेतोय. तर पहिला घाणा आपला छान तळून झालाय. आता दुसरा आपण तळायला घेतोय.
तर वडी फक्त तळताना हळूहळू हिला इकडं तिकडं करायची, जास्त जोर जोरात करायचं नाही, कारण ह्याचे लेअर एकदम सुटसुटीत होऊ शकतात. आणि अशा पद्धतीने आपण दुसरा घाणा पण आता इथं तळून घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त खुसखुशीत आपली वडी तळून झालेली आहे आता. तर सर्व वड्या ह्या तळून झालेल्या आहेत. आता एका ताटामध्ये आपण इथं टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता सहज अगदी हाताने याचा चुरा होतोय. मस्त खुसखुशीत भरपूर लेअर असलेली वडी आज मी इथं बनवलेली आहे. प्रत्येक आपला लेअर हा एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि चवीला पण तितकी छान अशी वडी तयार झालेली आहे आपली. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी आंबट गोड चवीची भरपूर लेअर असलेली खारीसारखी वडी आपण आज तयार केलेली आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.